आम्ही प्रामाणिकपणे काम केलं,कोणी अंगावर आलं तर शिंगावर घेऊ, नाव न घेता खासदार सुनील तटकरेंना मंत्री भरतशेठ गोगावले यांचा इशारा. तटकरेंना पहिल्या बाकावरून शेवटच्या बाकावर बसवणार, आमदार महेंद्रशेठ दळवी यांचे सूतोवाच. कुसुंबळे येथे स्वर्गीय प्रमोद केशव ठाकूर प्रवेशद्वार नामकरण सोहळ्याचं उद्घाटन, महिलांसाठी हळदी कुंकू समारंभ व दिव्यांगांकरता धनादेश वाटप. महाराष्ट्रात एकमेव रायगडाच्या लोकसभेची सीट आणण्यासाठी आम्ही प्रामाणिक प्रयत्न केले. आमची चूक झाली असेल तर आम्ही मंत्रिपद सोडू. आम्ही छत्रपतींचे मावळे आहोत, कावळे नाही. कोणी आमच्या अंगावर आलं तर आम्ही शिंगावर घेऊ, असं टोला नाव न घेता यावेळी खासदार सुनील तटकरे यांना लगावला. आमदार महेंद्र शेठ यांना तिसऱ्यांदा आमदार करून हॅट्रिक करायची आहे. आजच्या स्वर्गीय प्रमोद ठाकूर यांच्या प्रवेशद्वार नामकरण सोहळ्याचं उद्घाटन करण्यात आले. तसेच दिव्यांगांना धनादेश वाटप मंत्री भरतशेठ गोगावले, आमदार महेंद्र शेठ दळवी तसेच मान्यवरांच्या हस्ते करण्यात आल्याचं त्यांनी सांगितलंय. तारीख 26 जानेवारी 2025 रोजी रविवारी भारताच्या 76व्या प्रजासत्ताक दिनाचं औचित्य साधून कुसुंबळे येथं अलिबाग पंचायत समितीचे माजी सभापती व कुसुंबळे ग्रामपंचायतीचे माजी सरपंच स्वर्गीय प्रमोद केशव ठाकूर यांच्या स्मरणार्थ कुसुंबळे येथील प्रवेशद्वार नामकरण सोहळ्याचं आयोजन तसेच महिलांसाठी हळदी कुंकू समारंभ व कुसुंबळे ग्रामपंचायत हद्दीतील दिव्यांगांकरता धनादेश वाटपाचं आयोजन करण्यात आले होते. याप्रसंगी रोजगार हमी योजना, फलोत्पादन, खार भूमी विकास कॅबिनेट मंत्री भरतशेठ गोगावले बोलत होते. आमदार महेंद्र शेठ दळवी म्हणाले की दुसऱ्यांदा महायुतीचं सरकार बनण्यात महिलांचा मोठा हातभार आहे. भरतशेठ गोगावले रायगडचे पालकमंत्री होतील यासाठी आम्ही आजही प्रयत्नशील आग्रही आहोत. खासदार सुनील तटकरे यांनी नेहमीप्रमाणे राजकारण करत आदितीताई यांना पालकमंत्री केलं, पण तटकरे यांनी लक्षात घ्यावं की येथील मोठे घराणेशाही आम्ही संपवली, आता दुसरे घराणेशाही संपवणार आणि तटकरेंना पहिल्या बाकावरून शेवटच्या बाकावर बसवणार, असं सुतोवाच यावेळी आमदार महेंद्र शेठ दळवी यांनी केले. तसेच आज होत असलेल्या स्वर्गीय प्रमोद ठाकूर यांच्या प्रवेशद्वारा नामकरण सोहळा, महिलांसाठी हळदी कुंकू समारंभ व कुसुंबळे ग्रामपंचायत हद्दीतील दिव्यांगांकरता धनादेश वाटप कार्यक्रमाचं आयोजन केल्याबद्दल आयोजकांचं राजाभाई केनी, रसिका केनी व सहकाऱ्यांचं कौतुक आमदार दळवी यांनी केले. जिल्हाप्रमुख राजाभाई केनी यांनी म्हटलंय की स्वर्गीय प्रमोद ठाकूर यांनी शेकाप वाढवला, त्यांच्या देहवासानंतर स्मशानभूमीत शेकापचे नेते मंडळी आले नाहीत, यावरून शेकापचं राजकारण दिसून येते. तर आम्ही 80% समाजकारण व 20% राजकारण करतो, ही शिकवण आम्हाला शिवसेना प्रमुख बाळासाहेबांनी दिली आहे. तसेच संघर्ष काय असतो तो आमदार महेंद्र शेठ दळवी यांनी विकासाची गंगा आणून दाखवलंय. राजकारणापलीकडे जाऊन दोस्ती जोपासणारे राजाभाई आहेत, हे आज होत असलेल्या स्वर्गीय प्रमोद ठाकूर यांच्या प्रवेशद्वार सोहळ्यावरून दिसून येत आहे, असे ॲडव्होकेट महेश मोहिते यांनी सांगितलंय. अलिबाग पंचायत समितीचे माजी सभापती व कुसुंबळे ग्रामपंचायतीचे माजी सरपंच स्वर्गीय प्रमोद केशव ठाकूर यांच्या स्मरणार्थ कुसुंबळे येथील प्रवेशद्वार नामकरण सोहळा हा अलिबाग कुसुंबळे येथील मोठा सन्मान असल्याचं यावेळी रसिकाताई केनी म्हणाल्या.
यावेळी रोजगार हमी योजना, फलोत्पादन, खारभूमी विकास कॅबिनेट मंत्री भरतशेठ गोगावले, अलिबाग मुरुड रोहा विधानसभा मतदारसंघाचे आमदार महेंद्रशेठ दळवी, राजीव गटनेत्या मानसीताई दळवी, उपसरपंच रसिका केणी, शिवसेना जिल्हा प्रमुख राजाभाई केणी, भाजपा जिल्हा सरचिटणीस महेश मोहिते, कामगार नेते दीपक रानवडे, महेंद्र वावेकर, शिवसेना जिल्हा संपर्क प्रमुख संजीवनीताई नाईक, पंचायत समिती सदस्य अलिबाग जुईली दळवी, शिवसेना महिला तालुका अध्यक्ष भाग्यता पाटील, पनवेल महिला शहर प्रमुख राजश्री महेंद्र वावेकर, महिला तालुका उपाध्यक्ष रेश्मा जोशी आदी मान्यवर पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते.
आणि या सर्व घडामोडीमध्ये मला प्रमोद ठाकूरला विरोध नव्हता, तर मला त्यावेळेच्या नेत्यांना दाखवायचा होता की कार्यकर्त्यांना गृहीत धरू नका. ज्यांनी प्रामाणिकपणे पक्षाचं काम केला, जो प्रामाणिकपणे पक्ष वाढवला आणि त्यानंतर या विभागातून राष्ट्रवादी गेली, पण महेंद्र शेठ गेल्यानंतर, मोहिते साहेब गेल्यानंतर राष्ट्रवादी तालुक्यात गेली पूर्ण. आज महेंद्र शेठ दळवी यांनी त्यांच्यावर पण सुद्धा त्यांना अध्यक्षपद दिलं नाही. त्यावेळेला सुद्धा लढाई झाली. महेंद्र शेठनी 2014ची निवडणूक लढली शिवसेनेतून, मोहिते साहेब 2014ची निवडणूक लढली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातून. हे सर्व घडत असतं, पण त्या त्या वेळेला त्या त्या वेळची संघर्ष पण करायचा असतो. महेंद्र शेठ तर आम्ही आदर्श समोर ठेवून त्यांच्या चेहरा नजरेसमोर ठेवून त्यांनी जो संघर्ष केला तो संघर्ष त्याप्रमाणे सुद्धा आम्ही ती शिकवण भेटतो की संघर्ष काय असतो. आणि या विभागामध्ये, या तालुक्यामध्ये, मतदारसंघामध्ये महेंद्र शेठ दळवी यांनी जो विकासाचा महामेरू आणि जो विकास शेतकरी कामगार पक्षाने गेल्या 50 वर्षात कधी विकासाचा एवढा विकास केला नसेल त्याच्या 10 पट गेल्या 5 वर्षामध्ये आमदार महेंद्र शेठ दळवी यांनी केला. आणि त्यांच्या विकासावर प्रभावित होऊन या अलिबाग मुरुड विधानसभेतील जनतेने भरभरून मतदान केलं. भरत शेठ या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये
राजाभाई केणींनी की पूर्ण रायगड जिल्ह्यात आज चर्चा एकच आहे, विरोधक कसा असावा, राजाभाई केणीसारखा असावा की ज्यांनी पंचायत समितीचं सभापती पद भूषवत असताना आम्ही विरोधक त्याचं काम करत असताना त्याचं नाव प्रवेशद्वाराला दिलं म्हणजे ती कल्पना सुचणं एखाद्याच्या डोक्यात म्हणजे तो माणूस किती विचारशील असू शकतो याची तुम्ही सगळ्यांनी नक्कीच हे केलं असेल की बाबा काय माणूस आहे, म्हणजे याचं काय गणित आहे, याचं काय म्हणत असेल, काय आहे माणूस. मग हा माणूस कसा आहे, हा माणूस पक्ष वगैरे बघणारा माणूस नाही आहे, हा फक्त समाजकारण बघणारा माणूस आहे. 80% समाजकारण आणि 20% राजकारण. जेव्हा इलेक्शन पिरियड असेल तेव्हा काय आमने सामने होत असेल ते, पण 80% समाजकारण करणारा माणूस हा आहे. जर स्वतःच्या खिशात 2000 असेल तर 1000 रुपये समोरच्या माणसाला देणारा हा माणूस आहे, तो म्हणजे श्री राजाभाई केणी आहे. तर ह्याचा
आहे की आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब दावोसला गेल्यामुळं आपल्या रायगड जिल्ह्यातलं वातावरण त्या ठिकाणी ढवळून निघालं, तापलं.
परंतु ते आता परत आल्यामुळे बरेचसे आपल्या मनासारखं निश्चितपणाने पूर्ण होईल, आपली इच्छा निश्चितपणाने पूर्ण होईल. आमच्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी समाधानकारक निर्णय निश्चितपणाने येईल आणि रायगड जिल्ह्यातला जो उभा राहिलेला वाद हा निश्चितपणाने मिटेल असा विश्वास मला या ठिकाणी व्यक्त करावा असं वाटतं. खरं तर आपण सगळेजण अतिशय चांगल्या पद्धतीच्या कार्यक्रमाला जमलोय. दोन कार्यक्रम एकाच वेळी या ठिकाणी आहेत. एक म्हणजे स्वर्गीय प्रमोद ठाकूर यांच्या त्या ठिकाणी प्रवेशद्वाराचा शुभारंभ होतोय, दुसरीकडे महिलांच्या आत्मसन्मानार्थ त्या ठिकाणी हळदी कुंकूचा कार्यक्रम होतोय. या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेल्या सर्वच महिलांचे मी मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. या संपूर्ण राज्यामध्ये जे सरकार स्थापन झालंय ते सरकार स्थापन होण्यामध्ये माझ्या लाडक्या बहिणींचा त्या ठिकाणी महत्त्वाचा वाटा आहे. त्याच्यामुळे या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा जिल्ह्याचा सरचिटणीस म्हणून सगळ्यांना धन्यवाद देतो. आयोजक आदरणीय आमच्या
लय दुःख झालं, एवढं दुःख झालं आम्हाला. आम्हाला विजय निवडून आलो त्याचं नाही झालं तेवढं आम्हाला दुःख झालं. ज्या माणसासाठी आम्ही रक्ताचं पाणी केलं, तन मन धन आम्ही सर्वस्व पणाला लावून या महाराष्ट्रात एकमेव सीट निवडून आणण्याचं काम हे आम्ही मंडळींनी केलं. आणि ते जर विसरत असतील त्याच्यापेक्षा दुसरं काय असू शकतं. आणि म्हणून जे आम्ही बोलतो ते बोलतो, तिथं कधी आम्ही माघारपणी घेत नाही. आम्हाला जो चॅलेंज केलं त्याचं चॅलेंज पण आम्ही स्वीकारतो. कनकेश्वर ना मंदिर आपलं, कनकेश्वरच्या मंदिराची आख्यायिका अजून त्या लोकांना माहिती नसेल तर तशी जर तयारी असेल तर महेंद्र शेठ, राजाभाऊ आणि महेश आमची तयारी आहे. कारण ज्याला कर नाही त्याला डर नसायला पाहिजे. आम्ही आज आव्हान देतो, जर आमच्या हातून जर एक जरी चूक झाली असती खासदारकीच्या वेळेला, आज माझ्या या लाडक्या बहिणीच्या समोर सांगतो, मंत्री पदासहित बॅटिंग करून टाकलेली आहे. मला तसं काय शिल्लक नाही ठेवलेलं. आणि आम्ही पण आता त्यांच्यावर काय जास्त बोलणार नाही, बोलणारे तुम्ही जास्त. पण महेश तुझा पण अनुभव सांगितला, राजाभाऊनी पण सांगितला, आणि जास्त वटवट हा आमदार करत होता. आम्ही काय बोलायला गेलो तर हा आम्हाला थांबायला, थांबा थांबा काय, मी बोललो बघ एक ना एक दिवस त्याचा प्रायश्चित घे. म्हणजे लय दुःख झालं, एवढं दुःख झालं आम्हाला. आम्हाला विजय निवडून आलो त्याचं नाही झालं तेवढं आम्हाला दुःख झालं. ज्या माणसासाठी आम्ही रक्ताचं पाणी केलं, तन मन धन आम्ही सर्वस्व पणाला लावून या महाराष्ट्रात एकमेव सीट निवडून आणण्याचं काम हे आम्ही मंडळींनी केलं. आणि ते जर विसरत असतील त्याच्यापेक्षा दुसरं काय असू शकतं.
आणि म्हणून जे आम्ही बोलतो ते बोलतो, तिथं कधी आम्ही माघारपणी घेत नाही. आम्हाला जो चॅलेंज केलं त्याचं चॅलेंज पण आम्ही स्वीकारतो. कनकेश्वर ना मंदिर आपलं, कनकेश्वरच्या मंदिराची आख्यायिका अजून त्या लोकांना माहिती नसेल तर तशी जर तयारी असेल तर महेंद्र शेठ, राजाभाऊ आणि महेश आमची तयारी आहे. कारण ज्याला कर नाही त्याला डर नसायला पाहिजे. आम्ही आज आव्हान देतो, जर आमच्या हातून जर एक जरी चूक झाली असती खासदारकीच्या वेळेला, आज माझ्या या लाडक्या बहिणीच्या समोर सांगतो, मंत्री पदासहित हा माझा चॅलेंज आहे.
आतापर्यंत तटकरे साहेबांनी अशाच पद्धतीचं कृत्य केलं की कधी काही झालं तरी आमचंच. हा जो मीपणा आहे त्या मीपणा बाबतीमध्ये आता देखील एक फक्त नाव भरतशेठचं पालकमंत्री पदासाठी होतं, एकच नाव. पण आम्ही आदल्या दिवशी देखील ती बैठक घेतली, मिटिंग घेतली, निश्चित झालेलं नाव. असं काय रात्री 2 तासामध्ये जादू झाली की भरतशेठचं नाव गायब झालं आणि आदित्य तटकरे पालकमंत्री बनले. आता काळी जादू आहे की मला माहित नाही आहे, पण खरं आहे, कधी बंगाली जादू असेल. पण जो अधिकार आमचा होता, जो प्रोटोकॉल होता, तो आम्हाला मिळायला पाहिजे होता. त्या आमचं सगळ्यांचं पदाधिकाऱ्यांचं, मतदारांचं मागणं होतं की भरतशेठ हा आपला माणूस पालकमंत्री झाला पाहिजे. पण नेहमीप्रमाणे ज्या अंतुले साहेबांपासून आतापर्यंत तटकरे साहेबांचा इतिहास तपासला तर राष्ट्रवादी असेल इतर कुठल्याही पक्षाचा नेता त्यांनी जगू दिला नाहीये. ज्यांनी खरंच तटकरे प्रामाणिक प्रेम केलं त्याला साईड करायचं काम किंवा त्याचं राजकीय करिअर बरबाद काम ज्या माणसाने केलं तो स्वभाव आज पण बदलला नाही आहे. पण आता मोहिते साहेब आम्ही अंगावरती घेतले आणि आम्ही एकदा ठरवलं की ठरवलं, कारण इतिहास साक्षी आहे. कारण मी देखील किंवा राजा देखील ज्या परिस्थितीवर राजकारणामध्ये आलो, समाजकारणात आलो आणि खरं तुम्ही बघता बघता आम्हाला सगळ्यांनी स्वीकारलं आणि आमदार होत असताना ज्या पद्धतीने तुम्ही योगदान दिलं आणि खरं तर या भागातला जिल्ह्यातला शेका पक्ष प्राबल्य असणारा शेका पक्ष बघता बघता आपण त्याचं राजकीय अस्तित्व संपुष्टात आणलं, ते आम्ही शिलेदार आहोत. आणि म्हणून तटकरे साहेबांना नेहमी मी सूचित करतो की साहेब एक भले मोठं कुटुंब आम्ही राजकारणापासून संपवलेलं आहे, दुसरं कुटुंब तुमचं संपवलं तर आम्हाला खूप त्रास दिला. तर माझ्यासारख्या माणसाला तिसऱ्यांदा फसवले, राजाच्या मोठ्या एकदा फसवले, मला तिसऱ्यांदा फसवलं, मानसीच्या रूपाने एकदा फसवलं, तेव्हा शेका पक्षाची गॅटमेंट केली, मानसीला अध्यक्ष होऊन दिलं नाही आहे. मी जयंत पाटील मुलाला पराभूत केलं, त्यावेळी ठरलं म्हणजे तुम्हीच अध्यक्ष, पण त्यावेळी काळी काळी जादू आली आणि शेवटच्या रात्री मला सांगितलं जमणार नाही आहे, पण मी लढलो ती निवडणूक, फास्ट होऊन लढलो निवडणूक, पराभूत झाला होता तरी पण त्यांना दाखवून दिलं काय लढवा या कार्यकर्त्या कधी हार मानणार नाही आहे.
ती घटना झाली. लोकसभेला एवढं प्रामाणिक काम करून देखील विधानसभेला आम्हाला तिघांनी फसवण्याचं काम केलं, तरी चिटिंग असं म्हणलं तरी का वावगं होणार नाही, कारण तो त्यांचा स्थायी स्वभाव आहे. आज आपण बघितलं की विधानसभेला प्रामाणिकपणे लोकसभेला काम करून खऱ्या अर्थाने विधानसभेला आम्ही कसे पराभूत होतो याचं सगळं आकलन त्यांनी केलं. त्याच्या प्रमुख कार्यकर्त्यांनी सांगितलं की कुठल्या परिस्थितीमध्ये आपल्या बूथ यांना योगदान करून द्यायचं नाही मतदारांना, अशी सगळी एकंदर परिस्थिती निर्माण केली. मित्र, सांगण्यासारखं खूप आहे, पण आजचा दिवस अतिशय महत्वाचा आहे, कारण आमचे दिवंगत नेते या पंचायती सरपंच किंवा पंचायत समिती सभापती आज राजांनी एक दोस्ती निभावली असं मी निश्चित सांगेल की मृत्यूनंतर देखील एक दोस्ती कशी असावी याचं जिवंत उदाहरण आज कुसुंबळ्याच्या प्रवेशद्वाराला त्याचं नाव देऊन खऱ्या अर्थाने या कुसुंबळे गावाने राजांनी त्याच्या संपूर्ण परिवाराने त्याला खऱ्या अर्थाने श्रद्धांजली दिली. पालकमंत्री होईपर्यंत माझी लढाई कायम राहील आणि तटकरे कुटुंबाला कायमस्वरूपी अंगावर घेत राहील. हे आजच्या निमित्ताने या ठिकाणी निश्चित सांगतो. बोलायचं खूप काय, आज माझे पत्रकार बंधू या ठिकाणी आहेत, पण तटकरेंचा स्वभाव आहे की कधी दुसरा चांगलं बोलणारे त्यांना कधीच पसंत पडत नाही आहे. पण एक वेळ निश्चित येणार, याच माझा शब्द आहे, एक वेळ मी आणून ठेवणार की तटकरेला पुढच्या बाकावरनं शेवटच्या बाकावर बसवणार. ही ताकद निश्चित आमच्यामध्ये आहे, कारण जनता माझ्या बरोबर आहे. आणि म्हणून आज या निवडणुकीमध्ये जो माझ्या माता भगिनी फेरबदल करून दिला, खऱ्या अर्थाने शिंदे साहेबांनी जी भूमिका मांडली आणि खऱ्या अर्थाने माझ्या लाडक्या बहिणींना न्याय देण्याची भूमिका केली, ती भूमिका लाडक्या बहिणीने या मतदानाचं योगदानातनं आमच्यासारख्या लोकप्रतिनिधींना आमदार केलं, याच्याबद्दल मी आपला आभार व्यक्त निश्चित करतो.